जिल्हा परिषद नाशिकचे मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून आयएएस ओमकार पवार साहेबांची नियुक्ती. नाशिक जिल्हा परिषदेचे नवे मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून आयएएस ओमकार पवार साहेब यांनी नुकताच पदभार स्वीकारलाय. याआधी ते इगतपुरी येथे प्रांताधिकारी म्हणून कार्यरत होते. पदभार स्वीकारल्यानंतर त्यांच्या कार्यालयात अनेक मान्यवरांनी प्रत्यक्ष भेट देऊन त्यांचे स्वागत केले आणि भावी कार्यासाठी शुभेच्छा दिल्या. इगतपुरी शिवसेनेचे अध्यक्ष संजय इंदुरकर आणि नाशिक लोकशाही न्यूजचे संचालक व मालक विश्वास लचके यांचे परममित्र ओमकार पवार साहेब त्यांनी त्यांच्या कार्याबद्दल अभिनंदन करत भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. तसेच ओमकार पवार साहेबांनीही नाशिक लोकशाही न्यूजच्या कार्याचे कौतुक केलंय आणि चॅनलच्या प्रगतीसाठी शुभेच्छा दिल्या. या भेटीत जिल्ह्यातील आमदार, खासदार, जिल्हा परिषदेतील अधिकारी, सिव्हिल सर्जन तसेच इतर अनेक वरिष्ठ अधिकाऱ्यांनीही ओमकार पवार साहेबांना शुभेच्छा देत त्यांच्या कार्यकाळासाठी विश्वास व्यक्त केलाय. त्यांच्या नेतृत्वाखाली जिल्हा परिषदेच्या कामकाजाला नवी ऊर्जा व गती मिळेल अशी अपेक्षा व्यक्त होत आहे. Bureau report, Nashik Lokshahi news, Nashik.